मेळघाटात सोयी सुविधा पुरविण्याच्या नावावर जरी आज शासन प्रशासन स्तरावर कोट्यवधी रुपये खर्च केले जात आहे, तरी पण मात्र मेळघाटात आजही बहुतांश क्षेत्रामध्ये येथील नागरिकांचा आर्थिक, मानसिक, शारीरिक व बौद्धिक शोषण होत असल्याचे गंभीर चित्र गावागावात दिसून येत आहे. धारणी तालुक्यातील Sadrabadi State Bank of India शाखेच्या आदिवासी ग्राहकांना आपल्याच पैशाकरिता नाहक त्रास सहन करावा लागत आहे. आधीच बँकेचे गेल्या चार दिवसांपासून संप सुरू होते आणि संप संपल्यानंतर सुद्धा बुधवारी बँकेमध्ये अघोषित संप सुरू असल्याचे दिसून आले. बँकेत तब्बल दीड वाजेपर्यंत एकही मुख्य कर्मचारी उपस्थित नव्हते. शाखा व्यवस्थापक स्वप्नील वाकेकर हे दुपारी दीड वाजता बँकेत उपस्थित झाले, ते पण कॅश शिवाय. बँक प्रशासनाकडून दिलेल्या माहितीनुसार बँकेमध्ये आवश्यकतेनुसार कर्मचारी नसल्यामुळे व एक कॅशियर कोरोनाबाधित झाल्यामुळे बँकेमध्ये कॅश उपलब्ध नव्हते. तसेच बँकेत कॅशियर आणि इतर कर्मचारी सुद्धा उपस्थित नव्हते. शाखा व्यवस्थापकांनी सांगितले की मी अचलपूर येथे कॅश आणण्यासाठी गेलो होतो, मात्र तेथील सुद्धा कर्मचारी कोरोना बाधित असल्याची शक्यता असल्यामुळे माझे त्यांच्याशी भेटणे शक्य झाले नाही आणि कॅश सुद्धा आणणे शक्य झाले नाही.
हमारे पास कुल दो स्टाफ है, ठीक है। तो एक स्टाफ जो परमानेंट स्टाफ है उनको कोरोना हुआ है और दूसरे स्टाफ जो है जो डेपुटेशन पे आए हुए हैं, तो उन्होंने मुझे नौ साढ़े नौ बजे फ़ोन किया है कि मुझे बुखार और सर्दी है। इस हालात में मैं उनको बुला नहीं सकता था। और ये ऐसी बात है कि यहाँ से सादराबाड़ी और amravati में डिस्टेंस ज़्यादा होने के कारण डेपुटेशन पे भी पर्सन ज़्यादा नहीं आ सकता है। अगर समझिए अगर वो निकलता भी था तो चार साढ़े चार के बाद ही आता था यहाँ पे, तो ये एक दिक्कत हुई है। इसलिए आज का कैश का थोड़ा प्रॉब्लम था।
अभी
आज ट्रांजैक्शन नहीं हो पाएगा। कैश के अलावा बाकी कोई भी ट्रांजैक्शन आज कर सकते हैं।
और कल कल।
कल तो हो जाएगा, पर कल हमारा नॉन बैंकिंग डे रहता है, स्टिल हम कल कैश चालू कर देंगे क्योंकि आज इनको ये नहीं हुआ। Otherwise Thursday, first Thursday, third Thursday हमारा नॉन बैंकिंग डे रहता है, क्योंकि सिंगल स्टाफ होने के कारण एक दिन हमको पूरा मिलता है जिससे हम बाकी काम कर सके जो बचा हुआ काम है।
अशा या परिस्थितीमध्ये साद्राबाडी येथे आलेल्या जवळपास एकवीस गावांच्या लोकांना निराशाजनक परत जावे लागले. कुणाच्या घरी लग्न तर कुणाच्या घरी दवाखान्याची आवश्यकता असून सुद्धा स्वतःचा पैसा स्वतःलाच मिळत नसल्यामुळे मेळघाटात साद्राबाडी शाखेअंतर्गत गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. एवढेच नव्हे तर साद्राबाडी शाखेमध्ये लोकांना बसण्यापासून तर पिण्याच्या शुद्ध मिनरल युक्त पाण्यापर्यंत सुविधा उपलब्ध नाही. वरिष्ठ बँक प्रशासन आणि जिल्हा प्रशासनाने याकडे विशेष लक्ष देऊन येथील आदिवासी व इतर गैर आदिवासी नागरिकांना सोयी सुविधा व बँक सेवा पुरवण्याची गरज आहे. तसेच झालेल्या सर्व प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करून सत्य परिस्थिती काय याबाबत तपास करण्याची गरज आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.